तुम्ही बघू शकता इथे समोर आजोबा आहेत ते. तुम्ही
आझाद हिंद सेनेत सुभाषबाबूंच्या तीन माणसं होत्या.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. तर मी आलतो पुण्याला, बरोबर पुण्याला आलो. पुण्याला ब्लॉग शूट नाही केला, डायरेक्ट काल रात्री गावाला आलो, आजीच्या घरी आलेलो आहे. आत्ता चाललो आहे पप्पाला आणायला. पप्पा मित्राच्या घरी गेलते Baramati ला, तिथून आत्ता पप्पा निघालेत. त्यांचा फ्रेंड आहे तो सोडतोय. मग फ्रेंड तो ब्लॉगमध्ये बघितलाच असेल तुम्ही, स्वप्नील काका. तर आता त्यांना आणायला चाललो आहे मी आणि दादा. तर आता चला जाऊया. तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता पप्पा इकडे येतात. तर चला पप्पाला पुढची सीट देऊया बसायला.
बस बस.
बसा की, कसं वाटलं मित्राच्या घरी जाऊन?
हा, कसं वाटलं? चांगलं वाटलं. काय किती माझं दस्ता आहे घेतला.
एक खोल
बस की तुला
नाही बस.
चांगला.
राजा जी.
तर मित्रांनो आत्ता थांबलेलो आहे जरा निसर्ग जागेवरती, तुम्ही बघू शकता
BTS चालू आहे शूट गाडीचा.
इथं BTS चालू आहे गाडीचा शूट. पप्पा तिकडे गेलेत. जरा वातावरणाची मजा घेऊया, वाईब्स घेऊया.
जरा गाडी चालू कर आणि स्टेअरिंग असे फिरव ना.
तुम्ही बघू शकता इथे समोर आजोबा आहेत, ते त्यांचे गुरं चारायला आणलेले आहेत, कारण इथं पूर्ण गवत गवतच आहे. तिकडे पण आहे, इकडे पण आहे. तर इथं समोर आजोबा आहेत, आजोबाला जरा प्रश्न विचारूया, पण आजोबा लांब लांब चाललेत. चला लवकर. आजोबा तुम्ही ह्याच गावचे का?
हा, चिंचणी.
चिंचणीचे. इथे काय म्हशी चरायला आणले?
हा, म्हशी चरायला.
हां हां. आजोबा तुमचं इथंच बालपण गेलंय काय?
हो, इथं.
इथंच. काय तुम्ही काय सर्व्हिस केली?
नाही काय की शेतीच.
का शेतीच? हां हां. आता फक्त दोन म्हशी.
हो, दोन म्हशी. आता शरीर साथ देत नाही.
हां, शरीर साथ देत नाहीत, वय पण झालेलं आहे,
वय अहो आता 72 चालू आहे.
72 चालू आहे. हो, तरी आहे ठणठणीत.
हो आहे अजून तर तुमच्या आशीर्वादानं आहे. मग उद्या काय तर तो ठेवील तसं राहील.
हा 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 हा. हो.
तुमचं आवडतं काम काय आहे?
आवडतं काम आता काय जनावराशिवाय दुसरं होतं
शेती.
शेती.
शेती काय पोरच सांभाळतात
आयुष्यभर शेतीच केली,
आयुष्यभर.
दुसरं काय.
तुम्हाला किती एकर शेती आहे?
आम्हाला थोडी आहे घरची, हो थोडीच आहे.
थोडीच आहे. हां हां. भाऊ असतील त्यामुळे वाटप झाले असेल.
कशाचं वाटतं पण काय खात्याची कोणी एकत्र असल्यामुळं थोडी असल्यावर कशाला कोण लक्ष देत आहे त्याच्यावर.
हां हां हां. आता बाबा पाऊस येतोय, आता कुठं छत्री बित्री आहे की नाही तुमच्याकडे?
हो पाऊस हाय की हाय की हाय की.
आता कुठं जाणार मग शिकून एवढा जोराचा पाऊस आला तर?
जोरा खाली घर आहे.
खाली घर आहे होय.
हा मोठं घर आहे खाली.
हां हां. आता आम्ही काय इकडं गाडीचे व्हिडिओ काढायला आलेलो आणि मी जरा व्हिडिओ बनवतो, तर म्हणलं चला आजोबा आहेत तिथं, आजोबाशी जरा विचारूया ह्याच गावचे का.
हा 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 हो
हां हां, चालते चालते. तर आता आपण हे आजोबाला भेटलेलो. हे गावाचं नाव काय?
चिंचणी.
चिंचणी. इथे आपण आलेलो गाडीचे जरा शूट करायला. इकडे जरा मोकळं पटांगण दिसलेलं, त्यामुळे आपण गाडीचे शूट करायला आलेलो. आणि इथेच मला आजोबा दिसले, तर जरा आजोबाशी बोलायला आलो आहे. तुम्ही ह्याच गावचे, म्हणजे जरा माहिती घ्यायला आलो ह्या गावाची. ह्या गावाची काय माहिती सांगचाल का जरा तुम्ही?
काय आझाद हिंद सेनेत सुभाषबाबूंच्या 3 माणसं होती आमच्यातली, त्यातली 2 सुट्टीवर आली होती आणि एक गेला तो कायम गेला, कायम.
हां, कायमच गेला. हां हां.
त्याची अजून पत्नी हयात होती आत्तापर्यंत,
ती सुट्टीवर. हां हां. ती दोन सुट्टीला आलेली म्हणून ते ते राहिले.
ते राहिले. आणि ती सेना जी गेली ती बेपत्ता,
हां हां. बेपत्ताच झाली.
काय तिचा पुन्हा सुगावाच नाही.
हां हां. मग त्यांचे काय पोरं बाळं काय होती की नव्हते?
त्यांना नाही लग्न झालं होतं, त्यासनी मुलबाळ नाही, त्यांच्या मेहुण्यानीच ती सांभाळली तिकडं.
हां हां.
इथं बघा आता तुम्हाला जाताना वस्ती लागेल गावाच्या वरतं, ती गाडी कॉर्नर घेल ना गावाच्या वरतं गेल्यावर ना, अशी इकडं वर वळल का नाही तिथं वस त्यांचं घर होतं.
हां हां. हां हां. हां हां. हां हां. तिथं घर होतं.
हो हो आत्ता बाकीचा परिवार आहे ना तिथं ते.
अजून आहे का? हां हां हां. तर गावाला आल्यावर आपल्याला असे काय माणसं भेटतात, असं मोकळ्यापणाने येऊन असं बोलायला भेटतं. आणि गावाचा निसर्ग बाबा खूप भारी आहे. गावाचा निसर्ग भारी आहे मुंबई पुण्यापेक्षा.
हा कधी कधी
काय कधी पण या, काय पण, आणि खायचं प्यायचं देशी फ्री वातावरण.
फ्री वातावरण, सगळं फ्री वातावरण.
हम्म.
तुमचा टीबीचा माणूस आजारी असलेला तिकडं निदान दवाखान्याकडं ह्याच्याकडं 6 महिन्यानं बरा होणार नसला तर इथं 2 महिन्यात क्लिअर
2 महिन्यात काय, एका आठवड्यात बी होतो. गावाला आजारी पडले या गावाला लगेच आजार आपला निघून जातो काय.
निघून जाईल.
पाऊस इकडून येतोय पुढून. तर आता हा माझा भाऊ आहे, मोठा भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आजोबा ह्याच गावचे आहेत.
त्याच गावचे.
हा,
काय गावाचं नाव आपल्या?
चिंचणी.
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 आजोबा जातो,
हा ठीक ठीक ठीक.
हा
हो हा, आता काय ते ठेवील तसं राहायचं आहे.
काळजी घ्या. हा हा,
का आता किती दिवसाचं आयुष्य आहे.
हो हो, चालेल, चला.
चालेल, चला.
हा ठीक.
आजोबाशी बोलून खूप भारी वाटलं, मोकळ्यापणाने आजोबा बोलत होते. आणि पाऊस पण पडतोय, पूर्ण भिजलं आणि थंडी वाजते आता बाबा. चला चला लवकर चला. आणि खाली गवत आहे, त्यामुळे बघू शकता पावसामुळे चप्पल वगैरे सगळे लगेच ओले होतात. थंडी वाजती, चला रे बाबा चला. तर मित्रांनो आता आजोबाशी भेट भेट घेऊन आलो मस्तपैकी. आजोबा खूप भारी बोलत होते. आणि आता निघालोय घराच्या दिशेने, आजीकडच्या घरी चाललोय. आणि तुम्ही बघू शकता इकडं व्ह्यू काय खतरनाक आहे. घाटात आता आम्ही आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. इथे खाली खालच्याला काय बोलतात, दरी.
तरी
दरी इथं दरी तुम्ही बघू शकता कशी आहे. तर मित्रांनो आता आम्ही घरी पोचलोय आणि पप्पा आता जेवायला बसलेले आहेत. आणि इथं आजी, मग आजी थंडी वाजते,
कुठवर आलं होतं ते सोडायला?
ते आपण फाट्या नाही पण
आजीचं हात पाय दुखतात जरा.
म्हणजे फलटणच्या माणसं खात्या.
आणि मामा
हा
झोपून. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय धामनेरला आणि पप्पाने एक रील दाखवली मला, तुम्ही बघा हॉटेल भाग्यश्रीबद्दल.
ठेवला नाही ना नवरा ना बॉयफ्रेंड.
हॉटेल भाग्यश्री यावं लागतंय.
ते का फेकलं अशा काढून बाहेर? लय बाटल्या झाल्या आता.
चला चला, बाय,
बाय.
चला
चला चला.
ए गडी, तुमच्याकडे कुठे आपण अशी करते.
चला बाय बाय. चला आता कुठे जायचं आपल्याला?
धामनेर अपना गाव,
धामनेर, अपना गाव. अभी सासरवाडी से डायरेक्ट धामनेर.
सासवडी से अपना गाव.
हा
किती वाढले पाणी?
कुठे? हो रे, इथपर्यंत दिसत. तर फायनली आपण घरी पोचलेलो आहे आणि इकडे तण खूप आलेले आहेत, तुम्ही बघू शकता गवत खूप आलेले आहेत आणि पाण्याचा आवाज खूपच येतोय. पाणी वाढले आहे खूप, बघूया. अरे हो रे, हे बघा
मशानावरची ना हो चालतो.
दिसत आहे का तुम्हाला पाणी? दिसत आहे, दिसत आहे, पाणी वाढलेलं आहे. आणि खड्डूळ खड्डूळ पाणी झाले ना, गडूळ गडूळ. तर मित्रांनो, आता आम्ही नदीकडे चाललोय. पाणी कुठपर्यंत आलंय बघा. आणि इथं एवढा चिखल आहे की बघू शकता पाय रवत आहे. हे बघा, माझी चप्पल अडकली भेंडी. अरे
अरे तू व्हिडिओ
चिखल में चप्पल अडकती, क्या बोलती भाई. भाई. आणि चांगले कपडे घालून आले, पॅन्ट पण चेंज नाही केली, कपडे चेंज नाही केले भाई. आणि इकडे तुम्ही बघू शकता पुन्हा अडकते चिखलात पाय.
सगळे म्हशीचे पाया पाय झाले.
आणि हे सगळे दिसतेत मोठे मोठे पाय, ते म्हशींचे पाय आहेत. तिकडं चरायला आणलेल्या म्हशी. मी नाही हो, मी चरायला नाही आणलेले, ते गावातले काका वगैरे आहेत, त्यांचे म्हशी आहेत. <laughs> भाई आता वडाला याला सपोर्ट घेतला भाई, असा हात लागला
बाई करंट लागतो तिथं.
माहिती आहे भाई. आता प्लेन जागा आली. आणि आपण इकडे का आलेलो आहे, कारण इथं आपली मोटर आहे. आपण ते बघायला आलो की मोटरला पाणी टच झालंय का, तर बघूयात. अरे खूप लांब आहे, अरे जवळ आलं तरी पाणी बघ, पाणी इथपर्यंत आलेलं. तुम्ही माझे कोणत्या ब्लॉगमध्ये मी आलतो, हां वाकळाधोईला मी वाकळाधोईचा जो ब्लॉग होता ना तोला ब्लॉग बघा, तिथे तुम्हाला कळेल केवढं पाणी होतं आणि आत्ता केवढं पाणी झालेलं आहे. भाई आपली मोटर आहे भाई. आणि तुम्ही पुढे बघू शकता त्या पुलापाशी पाणीच पाणी भाई. भाई इधर भी देखो भाई, नात करती का यावं लागते कृष्णा नदी,
यावं लागतंय ब्रह्मपुरी, यावं लागतंय.
ब्रह्मपुरी यावं लागते. पायाची वाट लागलेली आहे पण यावं लागतंय. अरे काय तर टोचतंय मला.
असू दे, टोचू दे, चल.
चला जाऊया फक्त.
शेती करना है तो इतना करना पड़ता.
हा भाई, शेती करणे तो ये सब करना पडेगा. आणि आपली मोटर इथं खाली आहे. आता तुम्हाला दाखवतो मोटरीचं खोकं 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 मोटरीचं आता तुम्हाला खोकं दाखवतो, जिथून आपण मोटर ऑपरेट करू शकतो. आपली मोटर ह्या दोन्हीमधली कोणती असेल सांगा, सजेशन करा. नाही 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 दिसत. ह्या दोन्हीमधली कोणती मोटरीचं खोकं असेल तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पहिलं सांगा, नंतर मी सांगतो. मी सांगू कोणतं आहे? ये फर्स्टवाला आहे. आणि इकडे बघा खूप चिखल आहे.
पावसाळ्याच्या टायमिंगला इथं चिखल असतो खूप. कारण काय माहिती आहे का विषय, काय माहिती आहे का, आमचे गावले आहेत ना खूप हरामखोर आहेत,
आवड मला ज्याची मी त्याला चल आता.
ते काय रस्ता बनवत नाहीत त्यामुळे. नाहीतर काय आपण म्हणलं ना आपण लगेच बनवू शकतो, नंतर सगळे विरोध करतील ना, त्यामुळे आपण पण हाय जसं तशातच चालायचं का. काय शेतकरी आहे, एवढं तेवढं करावं लागतं. इथं भाई इथं ऑफ रोडिंग चालू झाली, बघू शकता. आयुष्यपट टायर अडकला,
आता साईडनी चाल ना, तिथं कुठे चालतो?
चिखल उडाला. <laughs> Bye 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 भाई, ऑफ रोडिंग चालू झाली आहे परत. आता प्लेन सरफेसवरती आलेलो आहे, परत ऑफ रोडिंगवरती आलो. बाय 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 भाई, चप्पल अडकली माझी इकडं, बघू शकता. तुम्हाला नांगरा सकट लावेल, कोणी पण नादाला लागू नका, नाहीतर नांगरासोबत लावेन. <laughs> पुढचं समजून घ्या काय बोलायचं आहे मला. चलो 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 चलो. तुम्ही बघू शकता हे कसं बघत आहे मला. घोडा लावू का याला सांगा तुम्ही. तुम्ही बोलते म्हणून घोडा नाही लावत, बैल लावतो. तर चला आपण आता आलेलो आहे प्लेन रोडवरती, डांबरीच्या रोडवरती बघू शकता. आणि इकडे मम्मी पप्पा बसलेले आहेत, डिस्कशन चालू है उनका. और ये अपना एकदम बंगला ये अपना बंगला है और बंगले की अपनी एंट्री ऐसी चालू होती है इधर से. और इतना पूरा एरिया है, अपन इधर खेलते, कार पार्क करते. और अभी ज़रा चिखल से आए तो अभी ज़रा पैर धोते अपन.
हा हे बघा बंगल्याचं एवढंच अंतर असेल.
आपली ही बघा तिथपर्यंत पाणी आहे ना, तर इथं मोटर आहे इथं एवढं.
ह्यो उभा आहे तिथं पाणी आहे आणि तिथं मोटर आहे.
काय नाही काय नाही, पाणी नाही, साहिलबाईचा आशीर्वाद आहे मोटरवर.
अरे
तर आता पाय धुवायचं, कारण चिखल आणि पाय भरलेला आहे, तर पाय धुवायचं. बघू शकता पाय पुन्हा भरलेले. अरे भाई मला पाय इथे धुवायचं, पाणी इकडे चाललंय भाई. वो सेटिंग करना पड़ता है भाई, सेटिंग ही नहीं हो रहा है, छोड़ो जैसा है वैसा धोता हूँ.
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
3 hours later.
तर मित्रांनो म्हटलं ब्लॉग अपलोड करावा, 2-3 दिवस झाले ब्लॉग अपलोड नाही केला. बघू शकता नेट इश्यू आहे, त्यामुळे आत्ता ब्लॉग अपलोडिंगला ठेवलेला आहे. आत्ता 5% झाला आहे. होईल होईल, देवाची कृपा.
आणि आता वास भारी आलाय बाई. अंड्याची बुर्जी बनाया मम्मीने बाई, तवा मारना पडेगा. तर मित्रांनो, मला तर नाही वाटत पॉसिबल होईल, कारण अजून व्हिडिओ 6%च झाली आहे. बघू शकता, 6%च झाली आहे. तर मला नाही वाटत पॉसिबल होईल आजच व्हिडिओ पडेल, किंवा म्हणजे आज झाली तर मी उद्या सकाळसाठी शेड्यूलसाठी टाकेन, पण काय माहिती होतं आहे की नाही. सोडा ते, इथे रेंजच चालत नाही पहिली गोष्ट. आता तुम्ही बोलचाल ते व्हिडिओज नाही आहेत, पण रेंजच नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ नाही आहेत. तर चला आता जेवून घेऊया, भूक लागली आहे खूप. 8 वाजलेत आत्ता. घे चल लवकर जेवायला. चलो भाई, खाना खाना पडता है. जेवायला आता काय काय आहे?
तेवढी आमटी केली होती.
स्पेशल अंडा बुर्जी आणि भाकरी, बाजरीची भाकरी आणि बुर्जी पप्पाने केली आहे.
बाजरीची भाकरी.
खरं नाही, खरं केले तुम्ही
मीच केली.
का तू केली? कुणाला क्रेडिट देऊ, पप्पाला देऊ का तुला देऊ?
पप्पाला दे, आम्ही नुसतं सांगाय.
पप्पाला. हां हां,
हा.
चालते मग, जेवून घेतो आता मी. तर मित्रांनो, आत्ता जेवण झालं आणि बघितलं ब्लॉग किती अपलोड झाला आहे, पण इथं काय दाखवतच नाही आहे. काय दाखवत नाही म्हणजे अजून 8%च झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. वाटत नाही आज अपलोड होईल. अपलोडिंगला ठेवलं आहे, जेव्हा होईल तेव्हा होईल. तर आता बाय बाय करायची वेळ आली आहे. तर ब्लॉग एंड करायच्या पहिले लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.